कालखंड आठवतो. याच ठिकाणी, याच इथं जिल्हा परिषदेची निवडणूक झाल्यावर मी सभा घेतली होती. विधानसभेचं मत मागायला आलो होतो. समोर माणसांची संख्या होती बरी, पण बाळासाहेब स्टेजवर कोणच नव्हतं. कुणाला जरी धरून आणायचं, बसवायचं, तोही बिचारा म्हणायचा कोणतरी बघेल म्हणून तो पटकन निघून जायचा. अशा पद्धतीची परिस्थिती त्या कालखंडात होती. आणि 17 वर्षामध्ये आपण सगळेजण बघताय, या मतदारसंघातल्या जवळजवळ प्रत्येक लोकांची, जनतेची तर मनोभावे इच्छा आहेच आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, जे आता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा संकल्प करतायत, मी उमेदवार आहे म्हणून सांगतायत, किमान 50 मध्यस्थ घातले असतील, भाऊ मला तुमच्या पक्षात घ्या. किमान 50 मध्यस्थ घातले असतील की भाऊ मला तुमच्या पक्षात घ्या. लांब कशाला, आत्ता जरी म्हणलं ना मी तिकीट देतोय, कपडे काढून इथे येतील. त्यामुळं समोरचा असा एकही माणूस बाळासाहेब शिल्लक नाही की ज्याने मला भारतीय जनता पक्षात येण्याविषयी विचारलं नाही. तो बाळासाहेब, मी सातत्यानं आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आमच्या कार्यकर्त्यांच्या सोबत आमच्या कार्यकर्त्यांना सन्मान मिळेल अशाच लोकांना पक्षामध्ये घेतलं आणि अगदी मोजक्या लोकांना. त्यामुळं मी आपल्याला मनापासून सांगेन, असा कुणी आला आणि कुणी गेला तरी सुद्धा आमचा पक्ष, आमची संघटना ही सातत्यानं ही सामान्य माणसाची, सामान्य कार्यकर्त्याची संघटना राहिली. आणि मी आजही शब्द देतो, ही संघटना अशीच राहील. या संघटनेमध्ये कुठलाही किंतु परंतु गट तट कधीही होऊ देणार नाही, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि हे सगळं करत असताना आज आपण बघतो अनेक लोक येतात, अनेक लोक निवडणुका आल्या कीच येतात. मी सातत्यानं सांगत आलोय, आज नाही, भाद्रपद महिना आला, काय असते भाद्रपद महिन्यात?
भाद्रपद महिना आला की सगळी तारांबळ असते, तशी निवडणूक आली की रुपेश राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांची तारांबळ असते. मध्ये मध्ये कुठेही लोक दिसत नाही, कधी दिसत नाही. मध्ये आधी निवडणूक आली की हे नेते आलेच. गावागावातल्या कार्यकर्त्याची ताकद आहे, ती ताकद जयकुमार गोरेची ताकद आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं करण्यासारखं काहीच नाही, फक्त माझ्याकडे पैसा आहे म्हणून या निवडणुकीमध्ये उभा राहतोय. बघतो कोण येतोय म्हणतोय, काळजी करू नका, तुला पाहिजे तसाच गडी देतो, काळजी नको करू आता. लढ कसा लढायचा तसा बघू कसा लढतोय. त्यामुळं काळजी करू नका. स्टेजवर सगळी लोक आहेत तिथे. त्यामुळे पहिल्यांदा या सातारा जिल्ह्यातलं पहिलं तिकीट मी जाहीर करतोय आज. अरुण गोरे या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार असतील. पक्षाची आचारसंहिता तोडतोय मी आज, पण काळजी करू नका, एबी फॉर्म माझ्याकडे आले, त्यामुळे फार चिंता करायचं काम नाही. चालेल ना उमेदवार? चालेल ना? अरे ऐकायला गेला पाहिजे घरी, चालेल ना? त्यामुळं आता होऊन जाऊ द्या, छोटासा गडी आहे, छोटासा गडी आहे, काय द्यायचं. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कुकुडवाड आणि वरकुटे मलवडी परिसरातल्या जनतेला माझी विनंती आहे, अरुण गोरे उभा आहे, तिथं जयकुमार गोरे उभा आहे, लक्षात ठेवा. जेवढा प्रेम जयकुमार गोरेला दिलंय, एक काकणभर प्रेम अरुणला जास्त द्या. आणि मी सांगतो, तुमच्या सेवेत कुठं कमी पडणार नाही, बाहेरचा आतला विषय नाही. याच कुकुडवाड गटातल्या कुठल्याही माणसाला कुठलंही काम कमी पडू देणार नाही, त्याला कधी सोडणं आजपर्यंत सोडलंच नाही, इथून पुढे सुद्धा भविष्यात कधी काही कमी पडू देणार नाही, हा शब्द या निमित्तानं जयकुमार गोरे देतो. त्यामुळं या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी मग पंचायत समितीचे उमेदवार दोन द्यायचे, तेही जाहीर करतो उद्या, परवा दिवशीच करेन, आता 2 दिवस राहिले, दोन्ही उमेदवार देतो, काळजी करू नका. आणि ते दोन्ही उमेदवार दिल्यावर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ही निवडणूक तुम्ही हातात घ्यायची. वाटतं ना तुमचा जयाभाऊ सोलापूरला जाऊन सोलापूरची महापालिका लढू शकतो, तीच निवडणुकीची जबाबदारी सोलापूरच्या जिल्हा परिषदेची माझ्यावर आहे, धाराशिवच्या जिल्हा परिषदेची जबाबदारी माझ्यावर आहे आणि माझ्यावर अवलंबून असणारे असंख्य कार्यकर्ते या सातारा जिल्ह्यातले आहे. त्यांची निवडणूक, त्यांनी प्रचंड मोठं प्रेम माझ्यावर केलंय, त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे कदाचित मला कमी अधिक वेळ मिळेल. पूर्वी जसा गावागावात फिरत होतो तसं फिरता येईल का नाही माहिती नाही. मी प्रयत्न करेन सगळ्यांना भेटण्याचा, सगळ्यांच्या सोबत येण्याचा. पण मी आलो नाही आलो, मी पोचलो नाही पोचलो तरी तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी मिळून निवडणूक लढायची आहे आणि या जिल्हा परिषद गटातनं विक्रमी मतानं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे अशी विनंती आपल्याला करतोय. द्याल निवडून, द्याल निवडून. एवढ्या हळू आवाजात कसा काय? अरे किमान भोजलिंगाला तर ऐकलं गेलं पाहिजे का नाही गेलं पाहिजे? द्याल निवडून. हा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता मान खटावच्या लोकांनी फेकून दिलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि आता जे निवडणूक येत आहेत, मी बघतोय कधी कधी पोस्ट येत आहेत, कोण तर म्हणला की जयकुमार गोरेंना सांगा ग्रामविकास खात्याचा मंत्रिपदाचा राजीनामा द्या. अरे तू सांगितलं कुत्र सुद्धा ऐकणार नाही. मी तर जयकुमार गोरे आहे आणि ऐकायचा विषयच नाही. माझ्या कुत्र्यावर लढून दाखव, माझ्यासोबत लढायचा लांबचा विषय आहे. 2014 साली तू उभा राहिला होतास आणि 2014 साली जेव्हा निवडणुकीला उभा राहिला तेव्हा तुझं डिपॉझिट जप्त झाले 14 साली. आता तर जयकुमार गोरे खूप मोठा झाला आहे. 14 साली तुझं डिपॉझिट जप्त झालं, 16,000 मतं पडली. किती बोलावं, आपली उंची, आपली पात्रता, जरा बेतानं बोलावं. कधी कधी म्हणला कुत्रे काढून कोण काय काय असं काय बोलतो. आता किती वेळा मार खाल्ला तरी सुधरतच नाही. त्यामुळं माणसानं जे पचतंय तेच खावं, जे सोसल तेवढंच बोलावं, त्याच्या पलीकडे बोलू नये. पण मी आज या ठिकाणी कुणावर टीका करायला आलो नाही. मी इथं आलोय, माझ्या या परिसराला, या भागाला सांगायला आलोय. देशामध्ये मोदीजींचं सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. राज्यामध्ये आदरणीय devendra fadanavis साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना या मातीतला तुमचा सुपुत्र, या मातीचा सुपुत्र आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे.
आणि ही निवडणूक आहे, ही निवडणूक ग्राम विकास खातं जे माझ्याकडे आहे, त्या खात्यामध्ये काय येतं माहिती आहे? त्या खात्यामध्ये जिल्हा परिषद येते, त्या खात्यामध्ये पंचायत समिती येते, त्या खात्यामध्ये ग्रामपंचायत येते, त्या खात्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींचे सगळे बचत गट.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.